नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आवड गणिताची या चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे क्वाड्रॅटिक इक्वेशन क्लास 10 साठी आणि आजचं जे लेक्चर आहे आपलं क्वाड्रॅटिक इक्वेशनचं ते सेकंड लेक्चर आहे आणि आजच्या लेक्चरमध्ये आपण practice set 2.1 बघणार आहे. पण या आधीचा जर तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये बघायला मिळेल. तर चला तर बघूया आपण क्वाड्रॅटिक इक्वेशनचा practice set 2.1 कसा सॉल्व्ह करायचा. तर बघा, फर्स्ट जो क्वेश्चन दिलेला आहे आपल्याला, तर क्वेश्चन काय सांगितलेलं आहे तर write any two quadratic equations, म्हणजे आपल्याला आपल्या मनाने तयार करून क्वाड्रॅटिक इक्वेशन्स राईट करायचे आहेत. तर आता आपण मागच्या लेक्चरमध्येच बघितलेलं आहे की क्वाड्रॅटिक इक्वेशनचा फॉर्म काय आहे. तर क्वाड्रॅटिक इक्वेशन या फॉर्ममध्ये असते ax square plus bx plus c. आता बघा, क्वाड्रॅटिक इक्वेशन म्हणजे काय, तर यामध्ये एकतर एकच व्हेरिएबल असतं, म्हणजे एक्स एक्स हा एकच व्हेरिएबल आहे. दुसरी गोष्ट, त्याची जी रेस टू म्हणजे इंडेक्स जो आहे किंवा डिग्री म्हणतो आपण त्याला, तर त्या इक्वेशनची डिग्री ही काय असली पाहिजे, हायेस्ट डिग्री ही 2 असली पाहिजे, तरच आपण त्या इक्वेशनला क्वाड्रॅटिक इक्वेशन असं म्हणतो. म्हणजेच आपल्याला जे इक्वेशन्स राईट करायचे ते या फॉर्ममध्ये राईट करायचे आणि ते तुम्ही काहीही राईट करू शकता. जसं की मी फर्स्ट इक्वेशन्स राईट केलं तर बघा 6x square plus 5x minus 6 is equals to 0. आता बघा, ए एक्स, ए म्हणजे कॉन्स्टंट टर्म आहे, म्हणजे कोएफिशियंट ऑफ एक्स स्क्वेअर म्हणजे ए म्हणजे 6 आहे आपला, ठीक आहे, plus b x, b x means इथं काय आहे बघा 5x आहे, एक्सचा कोएफिशियंट काय दिलेला आपण 5 घेतलेला आहे, जो इथं आपला बी आहे. आणि लास्ट वन आहे ते c is the constant term आणि इथं आपली आहे सी, सी ची व्हॅल्यू काय आहे आपली -6 आहे. हे आपलं फर्स्ट इक्वेशन झालं. अजून एखादं इक्वेशन लिहिलं तर बघा 2x square plus 3x minus 2 is equals to 0, हे पण एक काय आहे आपलं क्वाड्रॅटिक इक्वेशन. सेकंड क्वेश्चन बघतो आपण, decide which of the following are the quadratic equation असं विचारलेलं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे तर गिव्हन इक्वेशन्स दिलेले आहेत आणि ते इक्वेशन्स बघून आपल्याला ठरवायचं आहे की ते दिलेले इक्वेशन क्वाड्रॅटिक इक्वेशन आहे की नाही. आता ते कशावरून ठरवणार आहे, तर आपल्याला जनरल फॉर्म माहिती आहे आपला की x square plus b x plus c is equals to 0 हा आपला काय आहे जनरल फॉर्म. त्या फॉर्ममध्ये आहे का ते इक्वेशन ते फर्स्ट आपण चेक करणार आहे. म्हणजेच बघा, पहिलं इक्वेशन जे दिलेलं आहे आपलं x square plus 5x minus 2 is equals to 0, म्हणजेच x square plus b x plus c is equals to 0 या फॉर्ममध्ये आहे का, तर येस आहे. दुसरी कंडिशन काय असती तर त्या इक्वेशनमध्ये एकच व्हेरिएबल पाहिजे, जसं की एक तर एक्स एक्सच पाहिजे किंवा वाय वाय पाहिजे किंवा झेड झेड पाहिजे. आता या इक्वेशनमध्ये बघा एक्स आणि एक्स आहे म्हणजे व्हेरिएबल किती आहे यामध्ये, तर व्हेरिएबल पण एकच आहे. आणि तिसरी कंडिशन आहे म्हणजे हे सेकंड जी कंडिशन आहे ती पण इथं लागू होते. आता तिसरी कंडिशन आहे आपली की ज्याचा जो इंडेक्स किंवा डिग्री फॉर्म जो म्हणतो आपण तो किती पाहिजे, तर मॅक्झिमम जी डिग्री आहे ती किती पाहिजे आपल्याला 2 पाहिजे. म्हणजेच इथं जी डिग्री दिलेली आहे आपल्याला ती पण काय आहे आपली 2 आहे. म्हणजे थर्ड कंडिशन पण काय होती आपली लागू होती. That's why x square plus 5x minus 6 is a quadratic equation. ठीक आहे. नेक्स्ट वन मध्ये बघा, आता इथं देताना आपल्याला काय दिलेलं आहे क्वेश्चन मध्ये, तर y square is equals to 5y minus 10 असं दिलेलं आहे. म्हणजेच आपण सगळ्या टर्म काय करणार आहे, फर्स्ट एका साईडला करून घेणार आहे. म्हणजेच काय होईल बघा, इथं हा y square as it is तसाच राहील, हा मायनस म्हणजे प्लस 5y होता तो अपोजिट म्हणजे इक्वल साईनच्या अपोजिट आल्यामुळे काय होणार आहे, मायनस 5y होतील आणि हे जे मायनस 10 आहे ते काय होतील आपले प्लस 10 is equals to 0. म्हणजे तिथे काय झालं बघा, तर x square plus b x plus c is equals to 0 या फॉर्ममध्ये हे इक्वेशन आलेलं आहे. दुसरी गोष्ट, व्हेरिएबल काय आहे, व्हेरिएबल वनच आहे, वाय वाय. तिसरी गोष्ट आपली काय पाहिजे होती आपल्याला, तर डिग्री पाहिजे होती आणि डिग्री पण किती आहे आपली, तर इथं जे मॅक्झिमम डिग्री म्हणतो ती इथं आपली किती आहे, 2 आहे. That's why the y square is equals to 5y minus 10 is a quadratic equation. ठीक. थर्ड क्वेश्चन मध्ये काय सांगितलेलं आहे बघा, तर y square plus 1 upon y is equals to 2 दिलेलं आहे. म्हणजेच इथं बघा, जर डिनॉमिनेटर सेम केला तर इथं काय होईल बघा, y स्क्वेअर इंटू 1 म्हणजेच y cube झाले मल्टिप्लिकेशन केल्यामुळं, हे 1 इथं तसेच राहतील, upon y is equals to 2. आता हा जो डिनॉमिनेटर मधला y होता तो इकडे गेल्यानंतर मल्टिप्लाइडला जाईल, म्हणजेच y cube plus 1 is equals to 2y. म्हणजेच इथे इक्वेशन काय तयार होईल बघा, y cube minus 2y plus 1 is equals to 0. आता फर्स्ट तर बघा एक्स स्क्वेअर म्हणजे आपला जनरल फॉर्म काय होता, x square plus b x plus c is equals to 0 होता. या फॉर्ममध्ये इक्वेशन बसतं का, तर नाही बसत, म्हणजे हा क्रायटेरिया नाहीये. दुसरी गोष्ट बघा आपला काय होतं, तर व्हेरिएबल किती आहे त्यामध्ये, तर व्हेरिएबल एकच आहे, y आणि हे y म्हणजे एकच व्हेरिएबल आहे. तिसरा क्रायटेरिया होता आपला, म्हणजे सेकंड क्रायटेरिया बसतो. आणि तिसरा क्रायटेरिया काय होता आपला, तर मॅक्झिमम डिग्री जी होती ती किती पाहिजे आपल्याला, तर 2 पाहिजे, पण इथली जी डिग्री आहे ती काय आहे आपली 3 आहे, म्हणजे ह्या क्रायटेरियामध्ये पण इथं बसत नाही. Therefore y square plus 1 upon y is equals to 2 is not a quadratic equation. चौथा क्वेश्चन बघतोय. चौथ्या क्वेश्चन मध्ये काय सांगितलेलं बघा, तर x plus 1 upon x is equals to minus 2 दिलेले आहे. ठीक आहे, तर या क्वेश्चन मध्ये आपल्याला काय करायचं, जे आपण थर्ड क्वेश्चन मध्ये डिनॉमिनेटर सेम करून घेतले ते सेम त्या पद्धतीने इथं करायचंय. म्हणजेच x into x म्हणजेच x square होतील प्लस 1 आणि अपॉन मध्ये x is equals to किती येणार आहे, तर 2 येणार आहे. म्हणजेच बघा x square plus 1 is equals to हा जो डिवाइडमध्ये x होता तो इकडे गेल्यानंतर मल्टिप्लाइड x झालेला आहे आणि हा प्लस 2x होता अपोजिट म्हणजे इक्वल साईनच्या या साईडला आल्यामुळे तो काय होणार आहे मायनस 2x, म्हणजेच x square minus 2x plus 1 is equals to 0 होईल. ठीक आहे, तर आता बघा, x square plus b x plus c is equals to 0 या फॉर्ममध्ये आपले इक्वेशन आलेलं आहे, म्हणजे जनरल फॉर्ममध्ये तर आलेलं आहे. तर आता यामध्ये व्हेरिएबल्स किती आहेत? तर व्हेरिएबल्स किती असणार आहेत? तर एक्स आहे, म्हणजे एक आणि एक आहे, म्हणजे एक व्हेरिएबल आहे यामध्ये. या ठिकाणी आपली जी मॅक्झिमम डिग्री आहे ती किती आहे बघा, तर 2 आहे. म्हणजे सगळ्या क्रायटेरियामध्ये हे बसत असल्यामुळं जे आपलं गिवन इक्वेशन आहे ते काय आहे? The equation is the quadratic equation. ठीक आहे. फिफ्थ वन क्वेश्चन बघतोय. फिफ्थ वन क्वेश्चन मध्ये काय सांगितलेलं आहे बघा, first bracket m plus 2 आणि second bracket m minus 5 is equals to 0. म्हणजे या दोन्ही ब्रॅकेटमध्ये मल्टिप्लिकेशन साईन आहे आणि अशा वेळेला काय करणार आहे आपण, जो फर्स्ट टर्म आहे ह्या फर्स्ट टर्मनी ह्या होल ब्रॅकेटला मल्टिप्लाइड करणार आहे m minus 5. दुसरा नंबर आहे आपला प्लस 2, म्हणून as it is plus 2 इथे घेणार आहे आणि हा जो दुसरा ब्रॅकेट आहे परत एकदा तसाच लिहून घेणार आहे is equals to 0. आता बघा, या m नी एकदा m ला आणि एकदा 5 ला मल्टिप्लाइड केले, म्हणजे इथं बघा m square झाले आणि इथं 5 ला मल्टिप्लाय केले तर 5m आलेले. ठीक आहे. आता या प्लस 2 नी एकदा m ला आणि एकदा मायनस 5 ला मल्टिप्लाय करायचे, म्हणजेच 2 इंटू m 2m आलेले आहेत आणि 5 2 जा 10 येतात आणि मल्टिप्लिकेशन्समध्ये एखादं जरी साईन मायनस असेल तरी आन्सरला मायनस साईन असतं. आणि याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे की ॲडिशन सबस्ट्रॅक्शन किंवा मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजनमध्ये चिन्हांचे नियम काय असतात ते is equals to 0. आता लाईक टर्म्स कुठल्या कुठल्या आहेत? तर लाईक टर्म्स म्हणजे काय, सेम असणाऱ्या टर्म्स कुठल्या आहेत? तर -5 plus 2m, m m ही लाईक टर्म्स आहे म्हणून ती सोडवून घेणार आहे. म्हणजे हा एम स्क्वेअर तसाच राहील, मायनस प्लस मायनस होतो आणि बिगेस्ट नंबरचं साईन म्हणजे इथे येईल आपले 3m minus 10 is equals to 0. आता यामध्ये बघा m square minus 3m minus 10 is equals to 0, म्हणजे हा आपला आलेला आहे जनरल फॉर्म किंवा स्टँडर्ड फॉर्म आलेला आहे. आता ह्यामध्ये व्हेरिएबल किती आहेत? तर व्हेरिएबल बघा यम आणि यम आहे, म्हणजे एकच व्हेरिएबल आहे आणि जी डिग्री किंवा मॅक्झिमम इंडेक्स म्हणतो आपण तो किती आहे आपला, तर 2 आहे. म्हणजेच देअरफोर the equation is काय असणार आहे आपलं, quadratic equation. Sixth one question बघतोय आपण आणि सिक्स्थ वन क्वेश्चन मध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे, तर m cube plus 3m square minus 2 is equals to 3m cube दिलेले आहे. आता हा जो प्लस 3m cube होता तो इकडच्या साईडला आल्यानंतर काय होईल बघा, मायनस होईल, म्हणजे हा m cube तसाच राहील आणि हा minus 3m cube plus 3m square minus 2 is equals to 0. आता हे लाईक टर्म्स आहेत त्यामुळे प्लस मायनस मायनस आणि बिगेस्ट नंबरचं साईन म्हणून 3 मधनं 1 गेले 2 राहिले आणि बिगेस्ट नंबरला मायनस साईन होता म्हणून आन्सरला मायनस साईन दिलेलं आहे इथं, plus 3m square minus 2 is equals to 0. आता एक तर x square plus b x plus c या फॉर्ममध्ये इक्वेशन नाहीये का, तर रेस टू पॉवर किती आहे इथं, तर 3 आहे, इथं क्यूब होता त्यामुळे इथं क्यूब येणार आहे.
तर बघा रेस टू पॉवर किती आहे आपला? 3 आहे. म्हणजेच व्हेरिएबल किती आहे त्यामध्ये? व्हेरिएबल तर एकच आहे, त्यामुळे 1 व्हेरिएबल आहे. पण मॅक्झिमम डिग्री जी आहे ती किती आहे आपली? तर 3 आहे. Therefore it is not a quadratic equation. Question number 3 बघतोय आणि क्वेश्चन नंबर 3 मध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे बघा, write the following equation in the form of x square plus bx plus c is equals to 0. म्हणजे स्टँडर्ड फॉर्म मध्ये इक्वेशन राईट करायचे फर्स्ट. Then काय करायचंय? Then write the values of a b c. म्हणजे आणि आपल्याला काय करायचंय? ए बी सी च्या व्हॅल्यूज राईट करायचे फॉर इच इक्वेशन. म्हणजे प्रत्येक इक्वेशन मध्ये आपल्याला जनरल फॉर्म तयार करायचा आहे आणि त्याच्यानंतर ते इक्वेशन कम्पेअर करायचे स्टँडर्ड फॉर्म बरोबर आणि त्याच्यानंतर काय करणार आहे आपण? तर ए बी सी च्या व्हॅल्यूज फाइंड आउट करणार आहे. तर चला बघूया कशा करायच्या. फर्स्ट एक्झाम्पल काय दिलेलं आहे बघा, तर 2y is equals to 10 minus y square दिलेलं आहे. ठीक आहे. आता ह्या ज्या टर्म्स आहेत त्या आपल्याला काय करायला लागतील? इक्वल साईनच्या अपोजिटला आणायला लागतील. म्हणजे साईन चेंज होतील. हे मायनस वाय स्क्वेअर होते, हे आपले प्लस वाय स्क्वेअर होतील, हे plus y 2y as it is इथंच राहणार आहेत आणि हे प्लस 10 होते ते इकडच्या साईडला आल्यावर काय झालेले आहेत? मायनस 10 झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचंय? तर कम्पेअरिंग करायचंय. कम्पेअरिंग विथ काय? X square plus bx plus c is equals to 0. आता कम्पेअरिंग केलं तर ए ची व्हॅल्यू काय आहे बघा, तर इथं किती काहीच नसेल त्यावेळेला आपण काय देतो? 1 देतो. Therefore a is equals to किती आहे आपलं? 1 आहे. B is equals to किती आहे बघा? प्लस 2 आहे, म्हणजे b is equals to 2 आणि c is equals to with sign द्यायचं आहे, त्याच्यामुळे c is equals to minus 10 आहे. सेकंड इक्वेशन काय दिलेलं आहे बघा, तर x minus 1 bracket square is equals to 2x plus 3 दिलेले आहे. आता इथं आपल्याला आयडेंटिटी यूज करायचे आहेत आणि आयडेंटिटी कशा यूज करायचे त्याचीही लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर आपल्याला दिलेली आयडेंटिटी काय आहे? तर a minus b bracket square आहे. म्हणजेच आपण काय करणार आहे बघा, a square minus 2ab plus b square या फॉर्मचा यूज करणार आहे आणि आपण काय करणार आहे? तर हे जो फॉर्म आहे x minus 1 bracket square आहे ते सॉल्व्ह करणार आहे. म्हणजे तिथे काय होईल बघा, एक्स स्क्वेअर होईल मायनस 2 इंटू ए बी म्हणजे 2 इंटू एक्स इंटू 1 म्हणजे 2x आलेले आहेत आणि प्लस बी स्क्वेअर म्हणजेच 1चा स्क्वेअर म्हणजेच 1 असणार आहे, is equals to 2x plus 3 म्हणजे पुढची जी टर्म आहे ॲज it is तशीच लिहून घेतलेली आहे आपण. आता आपण काय करणार आहे, इकडच्या ज्या टर्म्स आहेत त्या सगळ्या इकडच्या साईडला आणणार आहे, म्हणून x square minus 2x हे प्लस 2x होते तिकडे आल्यानंतर मायनस झालेले आहेत, हे प्लस 1 तसेच होतील आणि हे प्लस 3 होते ते मायनस 3 झालेले आहेत. आता ज्या लाईक टर्म्स आहेत त्यांचे ऍडिशन सबस्ट्रॅक्शन करून घ्यायची. हा जो एक्स स्क्वेअर होता तो तसाच राहील आपला, मायनस मायनस प्लस होतो, साईन मायनस म्हणजे मायनस 4x येतील, प्लस मायनस मायनस बिगेस्ट नंबरचं साईन म्हणजे मायनस 2 is equals to 0 आलेलं आहे. Comparing with काय करणार आहे आपण? तर x square plus b x plus c is equals to 0. ठीक आहे, म्हणजेच ए ची व्हॅल्यू काय आहे बघा, काही नसतं त्यावेळेला काय असतं? 1 असतो कोएफिशियंट, म्हणजे a is equals to 1 आलेलं आहे, b is equals to -4 आलेलं आहे आणि c is equals to -2 आलेलं आहे. आता थर्ड क्वेश्चन बघा, तर थर्ड क्वेश्चन मध्ये x square plus 5x is equals to minus into bracket दिलेले आहे. आता मायनस इंटू ब्रॅकेट म्हणजेच काय करणार आहे, जर तुम्हाला असं कन्फ्यूज होत असेल तर इथं सरळ 1 राईट करा, म्हणजे जेणेकरून काय होतं, त्या 1नी आतमध्ये मल्टिप्लाइड केलं तर साईन चेंज होतात किंवा मायनस साईननी आतमध्ये मल्टिप्लाय केलं तरी साईन चेंज होतात. म्हणजेच इथे बघा, x square plus 5x is equals to -1 into 3 म्हणजेच -3 झालेले आहेत आणि मायनस मायनस प्लस एक्स आलेले आहे. ठीक आहे, आता ह्या ज्या टर्म्स होत्या त्या अपोजिट साईडला आणणार आहे, म्हणजेच इथं बघा x square plus 5x हा प्लस होता तो मायनस एक्स झालेला आहे आणि हा -3 होता इथं आल्यानंतर +3 झालेला आहे. आता परत एकदा लाईक टर्म्स आहेत त्या आपण सॉल्व्ह करून घेणार आहे. म्हणजेच बघा x square plus minus minus biggest नंबरचं साईन आहे म्हणजे 4x येतील plus 3 is equals to 0. Comparing करणार आहे, कंपेरिंग विथ कशाबरोबर, तर x square plus b x plus c is equals to 0. म्हणजेच ए किती आहे आपला 1 आहे, बी किती आहे आपला तर 4 आहे आणि सी किती आहे तर 3 आहे. फोर्थ वन क्वेश्चन बघतो. आता फोर्थ वन क्वेश्चन मध्ये बघा हा 3m square होता तो ॲज it is तसाच राहील, हा प्लस 2m square होता अपोजिट साईडला आल्यावर मायनस झालेला आहे, नाही -9 होते अपोजिट साईडला आल्यावर +9 झालेले. ठीक आहे, आता like terms m square m स्क्वेअरच्या like terms आहे म्हणजे प्लस मायनस मायनस आणि बिगेस्ट नंबरचं साईन म्हणजे तिथं फक्त आपले काय राहतील एम स्क्वेअर, म्हणजे 1 एम स्क्वेअर मीन्स नुसते एम स्क्वेअर लिहिले तरी चालतात. आता इथे एम ची टर्म आपल्याला दिलेली नाहीये त्यामुळे आपण काय करणार आहे तर 0 एम राईट करणार आहे आणि +9 is equals to 0. का तर आपल्याला क्वाड्रॅटिक म्हणजे स्टँडर्ड फॉर्मशी आपल्याला कम्पेअरिंग करायचं आहे, त्याच्यामुळे आपण काय घेतलेलं आहे इथे एम नसल्यामुळे आपण 0 एम घेतलेला आहे. कम्पेअरिंग केले, comparing with x square plus bx plus c is equals to 0. Therefore a किती आहे आपला, काही नसतं त्यावेळेला काय असतं 1 असतं, म्हणून a is equals to 1, b is equals to 0 घेतलेलं आहे इथं आणि c is equals to किती आहे आपला तर 9 आहे. ठीक आहे, second one means fifth question बघतोय आणि यामध्ये बघा p into bracket 3 plus 6p is equals to -5 आहे. म्हणजे पहिल्यांदा आपल्याला ब्रॅकेट सॉल्व्ह करून घ्यायला लागतील आणि यासाठी आपल्याला काय करायला लागेल, या p ने एकदा 3 ला मल्टिप्लाय करायला लागेल, एकदा 6p ला, म्हणजे 3 इंटू p किती झालेले आहे 3p झालेले आहेत. 6 into p, 6p into p म्हणजेच किती होणार आहे 6p square is equals to -5. आता बघा 6p square होता तो ॲज it is तिथंच आहे, म्हणजे एका साईडला आहे, फक्त मी साईड जागा चेंज केलेल्या आहेत त्यांच्या. इथं 3p आणि हा -5 इक्वल साईनच्या या साईडला आल्यामुळे काय होणार आहे +5 is equals to 0 आले. आता आपण कम्पेअरिंग करणार आहे, Comparing with x square plus bx plus c is equals to 0. A किती होता आपला तर 6 आहे, b किती होता तर 3 आहे आणि c किती होता तर 5 आहे. नेक्स्ट सिक्स्थ वन क्वेश्चन आहे. सिक्स्थ वन क्वेश्चन मध्ये बघा, हा एक्स स्क्वेअर मायनस 9 हा प्लस 13 होता, अपोजिट साईडला आल्यानं मायनस 13 झाले. इथे बघा हा एक्स स्क्वेअर तसाच राहील आणि दोघांचे साईन्स मायनस आहेत, त्यामुळे आपण ऍडिशन करणार आहे आणि येणाऱ्या आन्सरला मायनस साईन देणार आहे. 9 प्लस 13 म्हणजे 22 होणार आहेत, is equals to 0. आता यामध्ये एक्स ची टर्म नव्हती म्हणून आपण 0 एक्स राईट करणार आहे. म्हणजेच काय होईल बघा, x square plus 0 x minus 22 is equals to 0. Comparing केले, comparing with x square plus bx plus c is equals to 0, म्हणून a आपला किती आहे 1 आहे, b दिलेला नाही आहे त्यामुळे 0 आहे आणि c किती आहे आपला मायनस 22. हे आपल्याला विथ साईनच घ्यावे लागते. फोर्थ वन क्वेश्चन आहे आपला आणि फोर्थ वन क्वेश्चन काय दिलेलं आहे बघा, determine whether the values given against each of the quadratic equation are the roots of the equation. म्हणजे आपल्याला Quadratic Equations दिलेले आहेत आणि त्याच्या ज्या व्हॅल्यू आहेत त्याही दिलेल्या आहेत आणि त्या व्हॅल्यूज आपले रूट ऑफ the equations आहेत की नाही हे आपल्याला लिहायचं आहे. तर पहिलं एक्झाम्पल बघूया. पहिल्या एक्झाम्पल मध्ये बघा, x square plus 4x minus x is equals to 0 आणि x is equals to 1 or minus 1 दिलेले आहे. म्हणजे पहिल्यांदा आपण काय करणार आहे बघा, put x is equals to काय घेणार आहे आपण, पहिल्यांदा 1 सबस्टिट्यूट केले. ठीक आहे, तर इथं बघा काय होईल, तर 1चा square plus 4 into 1 minus 5 is equals to 0. म्हणजे जिथं जिथं x आहे तिथं तिथं आपल्याला काय करायचंय तर 1 सबस्टिट्यूट करायचंय. ठीक आहे, 1चा स्क्वेअर हा काय असतो 1 प्लस 4 इंटू 1 म्हणजे 4 झालेले, minus 5 is equals to 0. 4 plus 1 5 आणि हे minus 5 is equals to 0 म्हणजे 0 is equals to 0. म्हणजे LHS आणि RHS ची जी टर्म आहे जी 0 आलेली आहे बोथ साईडची, that's why therefore x is equals to 1 is a root of equation. ठीक आहे, दुसरी व्हॅल्यू होती आपली x is equals to minus 1, म्हणजेच put x is equals to minus 1 घेतलेले. आता मायनस 1 जर घेतले या इक्वेशन मध्ये तर काय होईल बघा, मायनस 1चा square plus 4 into minus 1 minus 5 is equals to 0. कोणत्याही मायनस संख्येचा स्क्वेअर हा काय असतो, पॉझिटिव्ह स्क्वेअर असतो. म्हणजे मायनस 1चा स्क्वेअर हा काय असणार आहे, प्लस 1 असणार आहे. ठीक आहे, 4 इंटू 1 म्हणजेच काय असणार आहे, मायनस 4 झालेले आहेत, कारण मल्टिप्लिकेशन मध्ये एखादा जरी साईन मायनस असेल तर आन्सरला मायनस साईन येतं आणि हे minus 5 is equals to 0. आता इथं हे 1 तसेच राहिले, minus minus plus sign minus म्हणजे इथं आलेले आहेत 9 is equals to 0, म्हणजे इथे येतील आपले minus 8 is equals to 0. आता LHS आणि RHS equal आलेली नाहीये, म्हणजे 0 आलेलं नाहीये. That's why इथं जे x is equals to minus 1 होते is not a root of equation.
ठीक आहे. पुढचा क्वेश्चन आहे आपला 2m square minus 5m is equals to 0 आणि m च्या व्हॅल्यू ज्या आहेत त्या काय दिलेल्या आहेत आपल्याला, एक तर 2 दिलेली आहे आणि दुसरी आपली 5/2 दिलेली आहे. फर्स्ट आपण 2 सबस्टिट्यूट करून बघणार आहे. म्हणजेच बघा put m is equals to 2 घेतले तर इथं काय होईल बघा, 2 into 2 चा square minus 5 into 2 is equals to 0. हा 2 तसाच राहील, 2 चा स्क्वेअर किती असतो तर 4 असतो, मायनस 5 2 जा 10 is equals to 0, 4 2 जा 8 minus 10 is equals to 0, plus minus minus biggest नंबरचं साईन म्हणजे तिथं minus 2 is equals to 0 आले, म्हणजे not equal आले. That's why m is equals to 2 is not a roots of quadratic equation. ठीक आहे. पुढे होतं आपलं m is equals to 5/2 होतं, म्हणून m is equals to 5/2 घेतले. इक्वेशन काय होतं बघा, पुट, आता इक्वेशन होतं 2m square म्हणजे 2 into m square म्हणजे 5/2 bracket square minus 5 into 5/2 is equals to 0. आता फर्स्ट आपण काय करणार आहे तर ब्रॅकेट सॉल्व्ह करून घेणार आहे आणि त्याच्यानंतर सॉल्व्ह करणार आहे. म्हणजे हे 2 तसेच राहतील, इंटू 5 5 जा 25 आणि 2 2 जा किती येतील इथं 4 येतील, मायनस 5 5 जा 25 upon 2 is equals to 0. आता इथं आडव्या पद्धतीने भागाकार कसा करायचा त्याचीही लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तर इथं फर्स्ट आपल्याला काय करायला लागेल, 2 नी डिवाइड केलं तर 2 2 जा 4 आले, म्हणजे 25/2 minus 25/2 is equals to 0 आलेले. आता 25 मधून 25 गेले तर 0 राहिले, इकडे पण 0 आहेत, म्हणजे LHS आणि RHS काय आलेले आहेत, इक्वल आलेले आहेत, 0 0 आलेले आहेत. म्हणजेच जे m is equals to 5/2 होतं हे काय आहे, is a roots of quadratic equation. Question number 5 बघतोय आणि 5 मध्ये काय सांगितलेलं आहे, find k if x is equals to 3 is a root of equation k x square minus 10x plus 3 is equals to 0 दिलेले. म्हणजे इक्वेशनचं रूट आपल्याला दिलेलं आहे आणि त्या इक्वेशन मध्ये जे k ची व्हॅल्यू आहे ती आपल्याला काय करायची आहे, फाइंड आउट करायची आहे. म्हणजेच काय दिलेलं आहे बघा, if x is equals to 3 is a roots of equation, therefore put x is equals to 3. Put x is equals to 3 कुठल्या इक्वेशन मध्ये करणार आहे, आपल्याला जे गिवन इक्वेशन दिले कुठलं इक्वेशन आहे, kx square minus 10x plus 3 is equals to 0. आता x ची व्हॅल्यू किती आहे इथं तर 3 आहे, म्हणजे ज्या ठिकाणी x आहे त्या ठिकाणी आपण काय करणार आहे ती व्हॅल्यू सबस्टिट्यूट करणार आहे. म्हणजे तिथं 3 येतील, plus 3 is equals to 0. आता 3 चा स्क्वेअर आहे म्हणजेच काय आले 9k आलेले आहेत इथं, 10 3 जा 30 आलेले आहेत मल्टिप्लिकेशन आणि plus 3 is equals to 0.
हा 9k as it is तसाच राहतील, प्लस मायनस मायनस आणि बिगेस्ट नंबरचं साईन म्हणजे minus 27 is equals to 0. 9k is equals to plus 27 होतील का, तर इकडं मायनस होते, अपोजिट साईडला गेल्यानंतर प्लस झालेले. आता हे 9 मल्टिप्लाइडला होते, अपोजिट साईडला गेल्यानंतर डिवाइडमध्ये जातील, म्हणजे 27/9 आलेले आहेत. परत एकदा आडवा भागाकार आलेला आहे आणि आडवा भागाकार कसा करायचा त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. इथे बघा 9 3 जा 27, therefore k is equals to किती असणार आहे आपलं 3 हे आन्सर असणार आहे. क्वेश्चन नंबर 6 आहे. क्वेश्चन नंबर 6 मध्ये सांगितलेलं आहे one of the roots of the equation 5m square plus 2m plus k is equals to 0 is minus 7/5. म्हणजे जे इक्वेशन आहे त्या इक्वेशनचं रूट आपल्याला -7/5 हे दिलेलं आहे. Complete the following activity to find the values of k. म्हणजे आपल्याला ऍक्च्युली बुक्समध्ये ऍक्टिव्हिटी दिलेली आहे, पण आपण नॉर्मली क्वेश्चन सॉल्व्ह करतो आणि पेपरमध्ये पण ज्यावेळेला आपण ऍक्टिव्हिटी टाईप क्वेश्चन्स येतात त्यावेळेला आपल्याला काय करायचं आहे, फर्स्ट क्वेश्चन सॉल्व्ह करून घ्यायचं आहे आणि then activity complete करायचे आहे. ठीक आहे, तर बघा फर्स्ट आपण काय करणार आहे, तर गिवन काय दिलेलं आहे बघा, तर m is equals to -7/5 is a root. Root of equation काय होतं आपलं 5m square plus 2m plus k is equals to 0. Therefore m is equals to -7/5 put in equation. आता इक्वेशन काय होतं आपलं 5m square plus 2m plus k is equals to 0. आता जिथे जिथे m आहे तिथे तिथे आपण काय करणार आहे तर -7/5 सबस्टिट्यूट करणार आहे. म्हणजेच बघा हा 5 -7/5 bracket square plus 2 into -7/5 plus k is equals to 0. आता इथं स्क्वेअर असल्यामुळे यातल्या टर्म्स काय होणार आहेत, पॉझिटिव्ह होणार आहेत. म्हणजेच 5 इंटू 7 7 जा 49 आणि 5 5 जा 25 आलेले, प्लस 2 इंटू 2 नी आतमध्ये मल्टिप्लाय केल्यानंतर ज्यावेळेला मल्टिप्लिकेशन असतं त्यावेळेला न्यूमरेटर न्यूमरेटरची मल्टिप्लिकेशन होते आणि प्लस मायनस मायनस येतं. म्हणजेच plus minus minus in the sense एखाद मल्टिप्लिकेशनमध्ये एखादं जरी मायनस साईन असेल तर आन्सरला मायनस साईन येणार आहे. आणि 7 2 जा 14, 14 अपॉन 5 आले, plus k is equals to 0. आता इथं बघा इथं 5 ह्या 25 ला डिवाइड होतं, त्यामुळे इथं काय केलेले 5 1 जा आणि 5 5 जा, म्हणजेच राहिले काय आपले 49 upon 5 minus 14 upon 5 plus k is equals to 0. परत एकदा प्लस मायनस मायनस का, तर डिनॉमिनेटर दोघांचाही सेम आहे 5, त्यामुळे डिनॉमिनेटर सेम असल्यामुळे डिनॉमिनेटर एकच लिहिलेलं आहे 5 आणि इथं 49 मायनस 14 म्हणजेच बघा इथं आलेले आहेत 5 आणि इथं 4 मधनं 1 गेले 3 आलेले आहेत इथं.
plus k is equals to 0. म्हणजेच के is equals to, आता इथं बघा 5च्या टेबलमध्ये 35 आहे, म्हणजेच इथं किती आलेले आहेत? 7 आलेले आहेत. बट आता हे काय झालेलं आहे इथं, तर k plus 7 is equals to 0 झालेलं आहे, म्हणजेच k is equals to minus 7 असणार आहे. प्रॅक्टिस सेट या ठिकाणी आपला संपलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि पहिल्यांदा जर चॅनलला भेट दिली असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. Thank you.